करमाळा वीट दरम्यान दुचाकी व कारमध्ये जोरदार धडक झाली. या अपघातात अंजनडोह येथील एकाच कुटुंबातील तिघे जागीच ठार झाले आहेत. हा अपघात शनिवार दिनांक 4 रोजी दुपारी 4 वाजता करमाळा वीट दरम्यान झाला. हनुमंत केरू फलफले वय 35, कांचन केरू फलफले वय 30, दोघे राहणार अंजनडोह तालुका करमाळा व बहीण स्वाती शरद काशीद वय 25 राहणार सराफवाडी तालुका इंदापूर जिल्हा पुणे अशी ठार झालेल्यांची नावे आहेत. अंजनडोह येथील यात्रेसाठी स्वाती या माहेरी आल्या होत्या. त्या तिघांवरही काळाने घाला घातलाय. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा पूर्णपणे चक्काचूर झालाय. कारचेही मोठे नुकसान झालेले असून कारमधील राजू विनोद धोत्रे वय 19, जयश्री विनोद धोत्रे वय 45 आणि भारत पंजाबी वय 45 तसेच ईशान सोनी वय 19, विनोद धोत्रे वय 50 व राहुल विनोद धोत्रे वय 23 राहणार सर्व पुणे. तर पूर्ण माहिती समजू शकलेली नाहीये. तर कार्तिक दत्तात्रय होले वय 3 आणि अपर्णा दत्तात्रय होले वय 25 राहणार धोलेवाडी तालुका कर्जत अशी जखमींची नावे आहेत. अपघातातील जखमींना माजी सैनिक रुग्णवाहिकेनं करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच तिघांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अपघाताची माहिती मिळताच करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले.